नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. ज्येष्ठ विधिज्ञ, काँग्रेसचे माजी मंत्री, सध्या संसदेमध्ये म्हणजे राज्यसभेमध्ये खासदार असलेले, समाजवादी पक्षाकडून आहेत त्यात कपिल सिब्बल यांचं एक छोटासा बाईट आहे, तुम्ही जरूर पहा. जे अकलेचे तारे कपिल सिब्बल यांनी तोडलेले आहेत, तुम्ही ते जरूर पहा, म्हणजे मी तुम्हाला त्याच्यावरती बोलतो.
कि इनको क्या मतलब, क्या प्रॉब्लम है इनको गांधी फैमिली के साथ? इन्होंने सब कुछ तो अपने पक्ष में कर लिया, इलेक्ट्रल बॉन्ड में पैसा बटोर लिया, सत्ता भी इनके पाक पक्ष में है, इनके गवर्नर के इनके आधार इशारे पे काम करते हैं, सी ई सी भी इनके इशारे पे काम करती है, सब कुछ तो इनके पास है। अब ये लोगों को जेल भी भेजना चाहते हैं, यही दिखाने के लिए कि अगर हमारे खिलाफ कुछ करोगे तो निश्चित रूप से यही आपका परिणाम होगा।
वर्षों में जो।
तो भाई ये जो गुजरात का जो एक्सपेरिमेंट किया था उसको दोहरा रहे हैं, ये जो वहां कर रहे थे वो यहां कर रहे हैं, यही हो रहा। ऐसा लगता है कि भाई लोगों के पास कोई हक ही खत्म हो गए, सब हक खत्म हो गए, कोई लोगों का कोई हक ही नहीं है। इनके कोई जर्नलिस्ट इनके खिलाफ बोलेगा तो उसके खिलाफ शुरू कर देंगे, कोई यूट्यूब पे कोई पॉडकास्ट चलाता है तो उसके खिलाफ शुरू कर देंगे, बच्चे एजिटेट करेंगे, क्रिटिसाइज करेंगे तो उसके खिलाफ कुछ कर देंगे, कोई आवाज़ उठाएगा तो उसके खिलाफ कार्रवाई शुरू कर देंगे। तो किस किस्म की राजनीति है? इसीलिए संविधान बना था हमारा, अंबेडकर जी के यही सपने थे, और ये बात अंबेडकर जी की करते हैं, गांधी जी की करते हैं, <laughs> उनके आदर्श उनके आदर्श के सामने को लेकर तो आगे बढ़ते नहीं है। बात करेंगे गांधी जी, काम करेंगे उल्टा, बात करेंगे संविधान की रक्षा, संविधान की रक्षा की, और उसकी धज्जियां उड़ाएंगे।
ऐकलत? आता सध्या वक्फच्या विरोधामध्ये हेच लोक सुप्रीम कोर्टात, सर्वोच्च न्यायालयात गेलेले आहेत. हे काँग्रेस म्हणजे भाजपच्या नावानं अशी बोंब मारायले की त्यांच्या हातामध्ये सगळंच कसं आहे, राज्यपाल त्यांच्या हातची कसं बाहुलं आहे किंवा इलेक्शन कमिशन त्यांच्या हातामध्ये कसं आहे, सगळ्याच यंत्रणा त्यांच्या हातामध्ये कसं आहे. जेव्हा की ये गुजरात मॉडेल दोहराना चाहते है, त्यांचं वाक्य आहे. आता हे इतके भयानक डांबरट बदमाश आहेत, म्हणजे बौद्धिक पातळीवरती ते ह्यांची बदमाशी दिसतेच. तिथे प्रत्यक्ष मुर्शिदाबादमध्ये ज्या बाप लेकाची हत्या झाली ते हिंदू आहेत. वक्फच्या विरोधामध्ये म्हणजे वक्फ जो बिल मंजूर झालंय, आता त्याचं विधेयक कायदा झालाय, त्याच्या विरोधामध्ये जे प्रदर्शन करतायत, सार्वभौम संसदेने मंजूर केलेलं एक विधेयक ज्याचं कायद्यामध्ये रूपांतर झालं, राष्ट्रपतीची सही झाली, त्याच्या विरोधामध्ये लोक रस्त्यावरती येत आहेत, ते संविधान विरोधी नाहीये. लोक हिंदूंची हत्या करतायत ते संविधान विरोधी ह्यांना दिसत नाही. उघडपणे आम्ही संविधान मानणार नाहीत असं म्हणणारे पण संविधान विरोधी नाहीयेत.
ज्या गुजरात मॉडेलचा उल्लेख करतात कपिल सिब्बल यांना लाज वाटायला पाहिजे. कपिल सिब्बलच नाही, जे जे कोणी सगळे पुरोगामी लिब्रांडू जेव्हा जेव्हा गुजरात मॉडेलचा उल्लेख करतात ह्या बदमाशांना खडसावून हा प्रश्न विचारला पाहिजे की साबरमती एक्सप्रेसमध्ये अयोध्येहून परतलेले जे सगळे कारसेवक होते त्या पन्नास साठ जणांची डब्यात जाळून हत्या करण्यात आली, हे काय होतं? गुजरात मॉडेल काय होतं सांगा ना. कपिल सिब्बल आणि बाकीचे सगळे बदमाश त्यांच्या वतीनं बोलणारे, या वेगवेगळ्या चॅनल्सवरती पटर पटर करणारे, वर्षानुवर्ष यांनी Gujarat model Gujarat model Gujarat model लावलं. चार चार एस I T बसवल्या मोदींच्या विरोधामध्ये. या सगळ्यांनी याचं उत्तर द्यावं की सगळ्यात पहिल्यांदा त्या कारसेवकहून परतणारे साबरमती एक्सप्रेसच्या डब्यामध्ये जाळल्या गेलेले कारसेवक जे हिंदू होते, हे सगळे पन्नास साठ लोक कोण होते आणि हे नेमकं मॉडेल काय होतं? याच्यानंतर जो दंगा उसळला तो पण तातडीनं म्हणजे त्याच्यामध्ये नियंत्रण मिळवण्यात आलं. आणि आम्ही मागच्याच व्हिडिओत सांगितलं, जफर सरोशवाला जे सातत्यानं मोदींची बाजू घेऊन सर्वसामान्य मुसलमानांमध्ये त्याचं प्रबोधन करतायत, त्यांनी असं सांगितलं की त्या प्रकरणाच्या नंतर आज तागायत गुजरात हे सगळ्यात शांत राज्य तयार झालेलं आहे, ज्या ठिकाणी हिंदू आणि मुसलमान दोघंही शांतपणे आपापले उद्योग, व्यवसाय, नोकऱ्या करू शकतात. कोणतं गुजरात मॉडेल तुम्हाला सांगायचं कपिल सिब्बल? तुम्ही स्वतः बदमाशांनी सगळ्यांनी मिळून ज्यांनी ज्यांनी कोणी ते कारसेवक जिवंत जाळले, हे का हे तुम्हाला मॉडेल सांगायचंय का? तुम्ही जेव्हा म्हणता की यांच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहेत राज्यपाल, तेव्हा राज्यपाल कोण होतं? नरेंद्र मोदी जेव्हा मुख्यमंत्री होते गुजरातचे, तेव्हा जे जे राज्यपाल नेमले काँग्रेसनी गुजरातमध्ये, त्यांनी काय काय खेळ केलेले? हे तुमच्याच काळातले, काँग्रेसच्याच काळातले राज्यपाल ज्यांनी आंध्र प्रदेशमधलं एन टी रामारावांचं सरकार अचानक कसं काय पाडलं होतं? एस आर बोम्माईची केस जेव्हा झाली, तुम्ही त्या प्रत्यक्ष त्या मुख्यमंत्र्याच्या पाठीशी बहुमत आहे की नाही हे त्या प्रत्यक्ष विधिमंडळाच्या पटलावरती त्या विधिमंडळामध्ये ठरायला पाहिजे. हा निर्णय केव्हा आला सर्वोच्च न्यायालयाचा? वकील आहात ना तुम्ही, लाज वाटत नाही तुम्हाला असे जेव्हा मुद्दे तुम्ही उपस्थित करता की राज्यपाल हे कसं केंद्राच्या हातातलं खेळणं आहे, बाहुलं आहे, जेव्हा की हा राज्यपाल खेळणं आहे, बाहुलं आहे, ह्याचे सगळे पुरावे काँग्रेसच्या काळातले. तुम्ही ज्या इंदिरा काँग्रेसचे आत्ता आत्तापर्यंत त्यांच्या सरकारमध्ये होता, मंत्री राहिलेला होता, आता समाजवादी पक्षाकडून खासदार झालात म्हणून काय झालं? तुम्ही उत्तर द्या. सगळ्यात पहिल्यांदा सर्वसामान्य लोकातून निवडून आलेलं ई एम एस नंबुद्रीपाद यांचं केरळमधलं गौरव सरकार का पाडलं? एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्नची गोष्ट आहे, दुसऱ्याच निवडणुकीच्या वेळेस.
कोणी पाडलं सांगा ना. इंदिरा गांधीच्या हट्टापायी पंडित जवाहरलाल नेहरू तथाकथित यांच्या सगळ्यांचे, या सगळ्या पुरोगाम्यांचे शिरोमणी, पुरोगाम्यांच्या विद्यापीठाचे कुलगुरू पंडित जवाहरलाल नेहरू यांनी ई एम एस नंबुद्रीपाद यांनी भाजपचं संघाचं, तेव्हा भाजप नावाचा पक्षच नव्हता, मी कुठल्याही हिंदुत्ववादी याचं नाव घेत नाही, कम्युनिस्टांचं, साम्यवाद्याचं सगळ्या जगामध्ये पहिल्यांदा लोकांतून निवडून आलेलं, लोकशाहीच्या मार्गानं निवडून आलेलं पहिलं सरकार ई एम एस नंबुद्रीपाद यांचं इंदिरा गांधीच्या हट्टानं जवाहरलाल नेहरूंनी केरळातलं हे सरकार पाडलं. तेव्हा तिथं बसलेला राज्यपाल कोणाच्या बोटावरती नाचत होता? आत्ता ह्या महाराष्ट्रातली गोष्ट आहे. हे तथाकथित त्यांच्या बाजूला बसलेले जाणते राजे शरद पवार आहेत, यांनी पुरोगामी लोकशाही दल पुलोद आघाडी करून सरकार स्थापन केलं होतं. हे सरकार इंदिरा गांधींनी कशामुळे पाडलं? कपिल सिब्बल यांचं उत्तर द्यावं. राज्यपाल तेव्हा बसलेला जो होता महाराष्ट्रातला, तो कोणाच्या इशाऱ्यावरती नाचत होता? तुम्ही जेव्हा आज असं म्हणताय की राज्यपाल तुमच्या इशाऱ्यावरती नाचता, इलेक्शन कमिशन, इलेक्शन कमिशन नावाची काही गोष्ट हे तरी कधी कळलं लोकांना? गांधी घराण्यातलं कोणीही सत्तेवरती बसलेलं नव्हतं. नरसिंहराव जेव्हा पंतप्रधान होते, टी एन शेषन सारखा निवडणूक आयोग आयुक्त तिथं बसल्याच्या नंतर पहिल्यांदाच लोकांना कळलं की निवडणूक आयुक्त नावाची काहीतरी गोष्ट आहे. आणि आज कपिल सिब्बल असं सांगतायत की काय इलेक्शन कमिशन ईसी हा त्यांच्या ताब्यामध्ये कसा आहे, तुमच्या ताब्यामध्ये कोण आणि काय होते याचे सगळे पुरावे आहेत. तुमचा मंत्री भर संसदेमध्ये की आपल्या सीमेवरती कुठल्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर संरचना तयार करायची नाही असं आपलं धोरण कसं आहे सांगतो. तुमचा पंतप्रधान भर संसदेमध्ये सगळ्या संसाधनावरती मुसलमानांचा हक्क कायला पहिला कसा ते सांगतो. तुमचा गृहमंत्री हिरवा दहशत, भगवा दहशतवाद, हिंदू दहशतवाद कसा आहे ते सांगतो. मुश्रीफ यांनी लिहिलेल्या हू किल्ड करकरे किंवा सव्वीस अकरा म्हणजे संघाचं साजिश कशी आहे असं पुस्तक लिहितो आणि तुमचे दिग्विजय सिंग त्याचं प्रकाशन करतात आणि तुम्ही असं सांगता की काय चालले देशामध्ये म्हणून. गेली अकरा वर्ष हे सरकार सत्तेवरती आहे. एक दोन नाही, सलग तीन वेळा जनतेने त्यांना सत्तेवरती बसण्याचा जनादेश दिलेला आहे. दोन वेळा त्यांना स्वतःच्या जीवावरती बहुमत जनतेनं दिलं होतं. तुम्हाला तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आज तागायत एकदाही दोनशे बहात्तर खासदार निवडून आणता आले नाहीत. तुम्हालाच नाही, कुठल्याच विरोधी पक्षाला निवडून आणता आले नाही भाजपच्या शिवाय. निवडणूक पूर्व केलेल्या आघाडीला सुद्धा दोनशे बहात्तर खासदार निवडून आणता आलेले नव्हते.
हे सगळं समोर असताना कुठल्या तोंडानं तुम्ही असं सांगायला लागलात? कपिल सिब्बल जे काही बोलायले ते इतकं उलट आहे, इतका बदमाशपणा आहे. ज्यानं चोरी केली त्यानंच मोठ्या मोठ्यानं बोंबलावं, चोरी झाली, चोरी झाली, चोरी झाली म्हणून. अशातला हा प्रकार आहे. ज्या वक्फच्या विरोधामध्ये तुम्ही न्यायालयात गेलेला आहात तो संसदेनं मंजूर केलेला कायदा आहे. थोडी तरी तुम्हाला लाज वाटली पाहिजे, पण नाही, ती सगळीच लाज ह्यांनी कोळून प्यालेली आहे. म्हणून तर हे अशा पद्धतीचं बोलू शकतात आणि तरीही त्यांची टिमकी वाजवणारे त्यांचे समर्थक सापडतात. बघूयात न्यायालय, सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देत होते आणि त्याच्यानंतर यांची प्रतिक्रिया काय येते. इथेच थांबूयात. धन्यवाद.